नवऱ्याची वाट पाहते काल संध्याकाळी नवरा कामाला जातोय असं सांगितलंय आणि घराच्या बाहेर पडलाय तो आजपर्यंत आला नव्हता रात्रीचे आठ वाजलेत नऊ वाजलेत तो पेट्रोल पंपावरती कामाला आहे तिने पेट्रोल पंपावरती पण चौकशी केली त्या ठिकाणी सांगितलं की हा कामाला आलेला नाही रात्रीचे दहा वाजले अकरा वाजले ही वाट पाहते तिचं झोपण्यावरती लक्ष नाही जेवणावरती लक्ष नाही तिचं लक्ष फक्त त्या दरवाजाकडे होत काय करावं तिला सुचत नव्हतं आणि अखेर शेवटी दोन वाजता तिने तिच्या आई वडिलांना फोन केला आणि हे सगळं सांगितलं कालपासून हे घराच्या बाहेर पडलेत कामावरती पण नाहीये कुठं गेलेत काहीच कळत नाहीये आणि मला काळजी वाटायला लागली आणि ज्यावेळेस मुलगी रडायला लागली त्यावेळेस आई वडिलांनी समजत काढले आणि आई वडील तिकडून निघाले मुलीला भेटायला रात्रीच्या वेळ होते म्हणून सकाळी तिथं पोहोचले इकडे सगळे घरी आलेले आहेत सगळे नातेवाईक घरी आलेले आहेत आणि सगळ्यांची शोधाशोध चाललेली आहे की हा नक्की गेला कुठं असं सगळं वातावरण होतं इकडे सासू सासरे आई वडील घरचे पाहुणे रावळे सगळे टेन्शन मध्ये होते चिंठेमध्ये होते आणि एका बाजूला एका हायवे वरती एक मृतदेह बाजूला घेतला पाहिलं त्याच्या गळ्याभोवती एका दोरीनं काहीतरी आवडल्यासारखं होत म्हणजे त्याचा कोणीतरी गळा दाबून खून केलेला आहे दोरीनं अशा पद्धतीनं ते दिसत होतं त्यानंतर त्याचे कपडे आजूबाजूला काय पुरावे सापडतात का हे पोलिसांनी पाहिलं आणि तो मृतदेह पोस्टमॉर्टम साठी पाठवला आणि त्याचे जे फोटो आहेत ते फोटो सोशल मीडियावर त्याचबरोबर ते जे खबरी आहेत त्यांच्याकडे सुद्धा हे फोटो दिले आणि त्या खबरेच्या माध्यमातून ही बातमी कळली की याचं नाव आहे संदीप खैरनार आणि हा आहे टाकळेचा आणि मग पोलीस टाकळेला पोहोचले आणि तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी हे सगळं वातावरण बघितलं पोलीसही कळून चुकले जो पती काल परवा सांगून गेला होता कि मी कामावरती जातोय आता त्याचा मृतदेह समोर आला होता ज्या वेळेस हा मृतदेह त्या बायकोन बघितला अक्षरशः तिने हंबरडा फोडला ज्यावेळेस त्याच्या मृतदेहाच्या अंत्यविधी सुरू होता त्यावेळेस मात्र ती ओरडून ओरडून सांगत होती साहेब ज्याने माझ्या नवऱ्याला मारलं ज्याने माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं त्याला सोडू नका इकडे अंत्यविधी सुरू होता अंत्यविधी झाला त्यानंतर पोलिसांची तपासाची सूत्र फिरली आणि तपास करत असताना पोलिसांनी कळ ल्स तपासल्या त्याच्यानंतर बाकीचे जे काही परिस्थितीजन्य पुरावे होते ते पाहिले त्यानंतर लोकांची चौकशी केली त्या गावात त्या गावात सगळीकडे चौकशी केली आणि चौकशी आणते त्यांच्या समोर एक नाव आलं ज्याचं नाव आहे विलास पोलिसांनी त्याला अटक केलं अटक केल्यानंतर त्यानं ना हो नाही हो नाही करायला लागला तो त्यानंतर मग पोलिसांनी सांगितलं की तुझ्या विरोधातले सगळे पुरावे आमच्याकडे आहे त्यामुळे तू असे असे नाटक करू नकोस आणि त्यानंतर ज्या वेळेस त्या विलासला या संदीप पत्नीच्या समोर उभा केला त्यानं तिच्या डोळ्यामध्ये पाहिलं तिच्या डोळ्यात न येत होते आणि तिला पाहिल्यानंतर यानं सांगितलं साहेब मीच खून केलाय केलायच त्याचा नायलांडच्या दोरीनं गळा आवडलाय पण मला अटक करण्याच्या अगोदर हिला अटक करा त्याच्या बायकोला अटक करा कारण नमस्कार आज आपण जाणार आहोत नाशिक कॉलेज मध्ये दोघांचं जाणं येणं होतं आता कॉलेजला अभ्यासासाठी जाणं ही अंधश्रद्धा आहे कॉलेजला जायचं म्हणजे अभ्यास सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या याच्यावरती ज्यांची श्रद्धा असते अशा पैकी एक होते अर्चना आणि आणि त्यामुळे ते कॉलेजमध्ये जायला लागले मग त्यांच्यामध्ये मैत्री आणि मग आणि त्यानंतर मग ह्या गोष्टी गाठी आणि भेटी आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या एखाद्या माणसाला ज्यावेळेस डोक्याला काहीतरी लागतं किंवा तरी काठी लागते किंवा काही लागल्यानंतर ते असं टिंगूळ उगवत पद्धतीनं या दोघांना प्रेमाचं उगवलं हो आणि नंतर मग कधी कधी हे कुठेतरी बाहेर जाऊन त्या टेंडुळाला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग यांचं हळू हळूहळू कमी झालं आणि त्यानंतर प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये स्वतःच्या पद्धतीने चालायला लागला आणि त्यानंतर हा जो विलास आहे लग्न झाला आणि याच्या बरोबर आणि ती आकडेला गेली आणि त्या दोघांचाही हे संसार सुरू झाला आणि हे चालू असताना काही महिन्यानंतर विलासची जी पत्नी आहे त्या पत्नीचं चा निधन झालं आता विलासची पत्नी एक्सपायर झाली गेली हे, हे सगळं एवढं मोठं दुःख आहे बायको गेली अशा पद्धतीने दुःखाचं दु, वातावरण होतं अशा वातावरणामध्ये सुद्धा त्यांचं जे जुनं टेंगूळ होतं ना ते पुन्हा असं मोठं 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 व्हायला लागलं आता हे टेंगूळ मोठं मोठं व्हायला लागलं आणि मग ह्या टेंगुळाचा प्रभाव एवढा मोठा झाला की विलासनं अर्चनाला मोबाईल गिफ्ट दिला त्यानंतर तिला नवीन सिम कार्ड दिलं आणि त्यानंतर हे एकमेकांशी बोलायला लागले कधी असं झालं की बाबा ह्या टेंगुळाला मलमपट्टी करण्यासाठी ते एकत्र भेटायला सोजा लागले तिचा जो पती होता संदीप हा संदीप पेट्रोल पंपावरती नोकरीला होता आणि त्याची रात्र मुले, आता हे जे प्रेमाचं टेंगुळ वाढलेलं आहे त्याला मलमपट्टी करण्यासाठी मग संदीप ज्या वेळेस कामावरती जायचा रात्री हा कामावरती गेला की ही विलासला फोन करायची आणि त्यानंतर विलास हिच्याकडे हजर आणि त्याच्यानंतर मग ते मलम नऊ महिने गेले आणि एक दिवस संदीप कामावरती गेला रात्रपाळेवरती कामावरती गेला आणि हिने गेल्या गेल्या लगेच हिने विलासला फोन केला विलासही तयारच होता तोही तिथं आला तो आल्यानंतर मग त्यांचे मस्तकात गेले आणि याच्यामध्ये यांची भांडणं सुरू झाली याच्यामध्ये यांच्यामध्ये वाद सुरू झाला मारामारी सुरू झाली आणि एकमेकांवरती धावून जायला लागले आणि या अवस्थेमध्ये ह्या दोघांनी मिळून त्या संदीपला पकडलं त्याला खाली पाडलं त्याची बायको त्याच्या छातीवरती बसली त्याचे दोन्ही हात पकडले आणि ही ओरडून सांगत होती त्या कोपऱ्यामध्ये नायलांची नायलॉनची दोरी घेऊन याचा गळा आळ हा काय आता शांत बसणार नाही आणि हा आपली बदनामी करेल बाहेर आणि नंतर मग त्या विलासन दोरी घेतलेली आणि त्या दोरीनं त्याचा गळा आवळायला सुरुवात केली हिनं त्याचे दोनही हात घट्ट पकडले याचे दोनही पायाशी तडफड तडफड करतायत याची माशासाठी तडफड झाली काही क्षण तो गळा वळा दोघांनी मिळून आणि त्याला संपवला आणि बाहेर बघितलं एक तर थंडीचं वातावरण आहे डिसेंबरचा शेवटचा आठवडा आहे त्यामुळे थंडीचं वातावरण आहे गारठा आहे गारठ्यामध्ये गार बाहेर कोणी नव्हतं आणि त्याचबरोबर की सगळीकडे अंधार होता रात्रीचे बारा साडेबारा वाजून गेले आणि मध्यरात्री यांनी तो मृतदेह टू व्हीलरला बांधला आणि त्या ठिकाणी एक हायवे होता त्या हायवेच्या एका झुडपामध्ये फेकून गेला आणि तो माघारी आला झालं नाही अशा पद्धतीने पुन्हा त्यांचं जीवन सुरू झालं आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर सगळे साफसफाई झाल्यानंतर पुरावे सगळे मिटवल्यानंतर पत्नीनं आई वडिलांना फोन केलाय आणि सांगितले कि कालपासून आमचे हे आलेले नाहीत मला काळजी वाटते आठ वाजले नऊ वाजले दहा वाजले मी वाट पाहते मी अजून जेवण केलेलं नाहीये आई मी काय करू बाबा मी काय करू ते रडते आणि तिचे आई वडील तिची समजूत घालतायत